नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
काँग्रेस पक्षाची वसईत भव्य तिरंगा पदयात्रा. वसई विरार शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे भारतीय सैन्यदलाने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानात घुसून आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त केले व अनेक आतंकवादी यांना मारले. भारतीय सैन्यदलाच्या या अभूतपूर्व कामगिरीबद्दल बुधवार दिनांक 21 मे 2025 रोजी भारतीय संगणक युगाचे प्रणेते, भारतरत्न, माजी पंतप्रधान, पंचायत राजचे निर्माते स्वर्गीय राजीवजी गांधी यांच्या पुण्यतिथी निमित्त हुतात्मा स्मारक पापडी ते काँग्रेस भवन पारनाका वसई अशी भव्य तिरंगा रॅली पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. तिरंगा रॅली पदयात्रेची सुरुवात पापडी येथील हुतात्मा स्मारकात देशासाठी बलिदान देणाऱ्या ज्ञान अज्ञात हुतात्मा शहीदांना पुष्पचक्र व पुष्पांजली अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर 50 मीटर लांबीच्या तिरंग्यासह व राष्ट्रध्वज हातात घेऊन शेकडो काँग्रेस जन जन भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवानच्या घोषणा देत तिरंगा रॅली पदयात्रेची सुरुवात झाली. पापडी, तामतलाव, सागरशेत, वसई डेपो, पारनाका मार्गे तिरंगा यात्रा काँग्रेस भवन येथे पोहोचली. काँग्रेस भवन येथे थोर स्वतंत्र सेनानी अण्णासाहेब वर्तक व भारतरत्न स्वर्गीय राजीव गांधी यांना अभिवादन करून व पहलगाम आतंकवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि संपूर्ण देशात या निमित्ताने एकोप्याचा संदेश देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न या तिरंगा पदयात्रेमार्फत करण्यात आला. सदर तिरंगा पदयात्रेत जिल्हा प्रभारी जोजो थॉमस, जिल्हाध्यक्ष ओनिल अल्मेडा, काँग्रेस नेते विजय पाटील, प्रदेश सचिव कॅप्टन निलेश पेंढारी, जिल्हा कार्यालय सरचिटणीस किरण शिंदे, विरार ब्लॉक अध्यक्ष नितीन उबाळे, माणिकपूर ब्लॉक अध्यक्ष विल्फ्रेड डिसोजा, वसई ब्लॉक अध्यक्षा बीना फुर्ताडो, जिल्हा सरचिटणीस रामदास वाघमारे, युवा अध्यक्ष निखिलेश उपाध्याय, समीर वर्तक, व्हॅलेंटाईन मिरची, कुंदन सुतार, सलीम खिमानी, सज्जाद अन्सारी, सोहेल चौधरी, लक्ष्मी नायर, जसिंटा कोलासो, मटिल्डा सेरेजो, संदीप कनोजिया यांचेसह काँग्रेसजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर तिरंगा पदयात्रेसाठी किरण शिंदे, सलीम खिमानी, रामदास वाघमारे यांनी विशेष परिश्रम घेतले.